काहीतरी निर्णय घ्या म्हणून.
एक गोष्ट चांगली झाली. आम्ही सकाळी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आवाहन केलं होतं, आमच्या ज्या 8-9 मागण्या आहेत त्याबद्दल तुम्ही त्याची अंमलबजावणी करणार आहेत की नाही हे दोन शब्द सांगा. नाही म्हणा किंवा हा म्हणा, आम्हाला काय रुसवा फुगवा असं कारण नाही, आम्ही उपोषण सोडून उठून जातो. ही गोष्ट चांगली झाली, लई चांगली झाली. किमान आमचे डोळे उघडले आणि मराठा समाजाचे डोळे उघडले. खरा आरक्षणाचा मारेकरी कोण, मराठ्यांचा द्वेष असणारा कोण, मराठ्यांविषयी आकश असणारा कोण, सूड भावनेनं कोण वागतो, हे समाजाला कळणं खूप गरजेचं होतं. कारण मला यावेळेस उपोषण करायचं नव्हतं, हे सगळ्या माझ्या मराठा समाजाला माहीत होतं. मी उपोषण यासाठी केलं की दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. मी जर बोललो तर लोक म्हणतात हे फडणवीस साहेबाला जरांगे पाटील मुद्दाम बोलते. आता मराठा समाजाचे या राज्यातले गोरगरीब जनते सुद्धा डोळे उघडे असतील की हा माणूस जाणून बुजून काम करत नाही, खुन्नस देतो, सूड भावनेनं फडणवीस साहेब मुख्यमंत्री वागतो. हे आता तरी लोकांना पटलं असेल आता, कारण हे उघडं होणं खूप गरजेचं होतं. कारण आम्हालाही संतोष भैया देशमुखांचं मॅटर महत्वाचं आहे आमच्यासाठी. कारण सकाळीच आज मला वाटतं धनुभाऊ देशमुख व्यासपीठावर बसून गेले, त्यांच्या डोळ्यात दिसत होतं की संतोष भैयाच्या मॅटरवर सुद्धा आपल्याला लक्ष घालायचं. मी मागे सांगितलं होतं ते मॅटर मी दबू देणार नाही, मागं पडू देणार नाही, त्याच्यामुळं ते मागं पडू नये अशी भावना एक प्रकारची धनंजय भैयाच्या डोळ्यात दिसत होती. ते जरी प्रत्यक्ष म्हणले नाही तरी पण, म्हणून आपल्याला सगळ्याला त्याच्यात सक्रिय राहणं संतोष भैयाच्या न्यायासाठी गरजेचं आहे. एक 5-6 दिवस, आज 4-5 दिवस आपण आंदोलनाकडे लक्ष दिलं, सगळ्यांनी उपोषणाकडे लक्ष दिलं, आता तिकडे लक्ष दिलं. आता मी समाजाशी बोलतो थोड्या टायमाने किंवा सकाळी उपोषणाच्या बद्दलची पुढची भूमिका काय करायची म्हणून आता बोलतो. समाज बांधव जमलेले तिथं भरपूर, यांच्याशी उपोषणकर्त्याशी बोलतो किंवा मग इथं जमलेल्या मराठा बांधवाशी उपोषणकर्त्याशी सकाळी बोलतो. उपोषणाचं पुढं काय करायचं काय नाही करायचं. मी कशासाठी म्हणतो, मी आम्हाला अपेक्षितच नव्हतं इतक्या दिवस उपोषण करावं लागेल. फडणवीस साहेब ताबडतोब प्रश्न निकाली काढतील. बेमान रक्त नाहीये त्यामुळे ते बेमानी करणार नाही.
गद्दारी मराठ्यांशी नाही करणार असं आम्हाला वाटत होतं. त्यामुळे उपोषणाला बसायला सुद्धा गरज नाही. बसलो बी तरी त्या क्षणी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी होईल असं वाटत होतं. पण तरीही आपण बसलो उपोषणाला आणि सिद्ध झालं समाजासमोर की देवेंद्र फडणवीस आणखी नाही मराठ्यांच्या मागण्याकडे लक्ष देत नाही. प्रचार गरजेचा आहे दिल्ली मुंबईचा, दुसऱ्या राज्याचा, परंतु या राज्यातल्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं आयुष्य वाटलं होतंय. त्यांच्या अन्नात माती घालायला लागली. गोरगरीब मराठ्यांच्या लेकराची याच्याशी देणं घेणं नाही हे सिद्ध झालं. कोण मारेकरी हे मराठ्यांना माहीत होणं गरजेचं. खरंच पुन्हा पुन्हा तेच सांगतो की आम्हाला वाटत सुद्धा नव्हतं की आम्हाला इतक्या दिवस उपोषण करावं लागेल, 4-5 दिवस का होईना. पहिल्या दणक्यातच मराठा समाजाच्या मागणीची अंमलबजावणी होईल असं वाटत होतं. आणि आपण सकाळी तसं पुन्हा एकदा आव्हानही केलं होतं की संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब तुम्ही कळवा ते देणार आहात की नाही. तुम्ही जे गप्प बसलात, जी चुप्पी धरली, त्याचाच अर्थ लक्षात आला आमच्या, तुम्हाला मराठ्यांना काहीच द्यायचं नाही म्हणून तुमची चुप्पी गप्प बसणं सगळं सांगून जातं काय आणि काय नाही. त्यामुळे आता उपोषण काय आमच्यासाठी महत्वाचं नाही. आता ते आम्ही सकाळी सांगितलं होतं की तुम्ही फडणवीस साहेब हा म्हणा नाही तर नाही म्हणा मागण्याच्या अंमलबजावणीच्या बाबत तुम्ही नाही म्हणा हा म्हणा, आम्ही उपोषण सोडून उठून जातो, काही म्हणा. पण तुम्ही काहीच म्हणा नाही, त्याचा अर्थ इथले उपोषण करते मेले तरी तुम्हाला देणं घेणं नाही आणि समाज मेला मराठ्यांचा तरी देणं घेणं नाही. चुप्पी तुम्ही जे गप बसलात ना ते तुमचं चुप बसणं सगळं काही सांगून जातं. पण फडणवीस साहेब आम्हाला खरंच वाटलं नव्हतं आणि अपेक्षा बी नव्हती आणि मराठा समाजाला सुद्धा सांगतो अपेक्षा बी नव्हती की 4-5 दिवस उपोषण करावं लागेल म्हणून वाटतच नव्हतं. असं वाटायचं बसलो की दुसऱ्या दिवशी जिकडे तिकडं हा विषय होऊन जाईल सगळ्या मागण्यात. हे खूप मी पोट तिडकीनं बोलतो हा शब्द, खूप मनातून बोलतो हा शब्द की बसलं की दुसऱ्या दिवशी मागण्याचा निर्णय लागत असं मनात होतं. बेमानी मराठीशी मुख्यमंत्री फडणवीस साहेब करणार नाहीत, गद्दारी करणार नाहीत असं वाटत होतं, म्हणून 4-5 दिवस बसलो. आता आपल्याला काय करायचं पुढं त्याबद्दल आता थोड्या वेळानं मराठा बांधवाशी किंवा उपोषणकर्त्याशी चर्चा करून किंवा सकाळी मराठा बांधवाशी आणि उपोषणकर्त्याशी चर्चा करून पुढं उपोषणात काय करायचं आम्ही आमचं आता ठरवू. आता आमच्या लक्षात आलं फडणवीसांचा जो आनंद आहे लय मोठ्या सीटा निवडून आलेला सरकारचा, मराठ्यांचा, शेतकऱ्याचा, गोरगरिबाचा देणं घेणं.
एक काळ होता की आंतरजातीय विवाह केला जातीय विवाह प्रभावित सादर
फडणवीस साहेब लय दिवस नाही राहणार आनंद.
अर्ज व्यक्ती व दुसरी व्यक्ती सवर्ण, हिंदू, जैन,
आनंदावर, तुमच्या आनंदावर विरजन पडू शकतं. मनोज जरांगे म्हणते त्याला. हो, मला पुढचं नाही बोलायचं आताच, मी सांगितलेलं आहे मला आताच काय बोलायचं नाही, मी बोलणार बी नाही तुम्हाला आणि बोललो बी नाही. सरकार स्थापन झाल्यापासून आजपर्यंत फडणवीस साहेबाला एका शब्दानं बोललो नाही, बोलणार बी नाही आणखी. ज्या दिवशी बोलायचं आहे त्या दिवशी सांगाल तुम्हाला.
25च्या नंतर मी काय बोलायचं तर बोलून म्हणलेलं आहे. ह्या आंदोलनात मी एक शब्दही बोलणार नाही असं सांगितलं होतं, त्याप्रमाणे मी वागलेलो आहे. आता मराठ्यांपुढेही कळालं खरी चूक कोणाची, फडणवीसाची का आमची आहे? आम्ही का फडणवीस साहेबांना बोलतो का नाही? आता मराठा समाज आता तरी शहाणा झाला असेल, मराठा समाज आता तरी डोळे उघडे असेल, आपल्या लेकरा बाळांचं वाटोळं करायपर्यंत हा माणूस मागं बघत नाही. ठीक आहे, मी या आंदोलनात काय बोलणार नाही असं शब्द दिला असल्यामुळे बोलणार नाही, पण फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा सांगतो, वाटत नव्हतं आम्हाला त्या गोरगरीब मराठ्यांशी तुमच्याकडून बेमानी आणि गद्दारी होईल म्हणून. तुमच्या आनंदावर लई दिवस आनंद राहणार नाही, त्याच्यावर योजन पडू शकतं, पण तुमच्याकडून अपेक्षा नव्हती फडणवीस साहेब की तुमच्याकडून बेमानी आणि गद्दारी मराठा समाजाच्या मागणीशी होईल. बस यापुढं मला काय बोलायचं नाही. आता आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू आणि आम्ही काय ते बी सरकारला वेगळ्या पद्धतीने आंदोलन करू आता आम्ही इथून पुढच्या काळात.
तुम्ही जो समाजासोबत निर्णय बसून घेणार आहे तो आता घेणार की सकाळी घेणार, नेमकं स्पष्टपणे सांगा.
हो ना, आता कधी आता आता बोलावं का सकाळी बोलावं त्यांना बघू ना, आता जसं वेळ असेल तसं बोलू, आता बोलू किंवा सकाळी बोलू, ते तेवढ्याबद्दल फायनल नाही, बाकी सगळं फायनल केलं चित्र. बसायचंच नव्हतं उपोषणाला, बसलो तरी आम्हाला वाटतच नव्हतं ते 5-6 दिवस लागते म्हणून मागण्या अंमलबजावणी असं वाटत होतं. बसलं की दुसऱ्या दिवशीच इकडं तिकडं होईल, बेमानी गद्दारी होणार नाही मराठीची फडणवीस साहेबाकडून. ठीक आहे, पुढचं काय बोलायचं मला, मी आंदोलनात बोलणार नाही म्हणलं, मी नंतर स्पष्टपणानं सगळं बोलू.
शेवटचा प्रश्न आहे की रात्री धस तुम्हाला भेटायला आले होते आणि आज ते तुमच्या भेटीसाठी येणार होते. काल रात्री तुमची तब्येत बरोबर नव्हती त्यामुळे ते आज येणार होते. त्यांच्या येण्याबाबत काही निरोप आलाय का किंवा सरकारकडून काही निरोप?
काय नुसती पळवापळवी असती, काय असतं पळवापळवी असती, लपाछपी म्हणते त्याला. पण आलेला त्यांच्याकडून काहीतरी निरोप 2-4 मागण्याचा काहीतरी, पण ते कुठे आहे? काल आलते, कालचं आजवर, आजचं उद्यावर, म्हणजे हे येड्यात काढायचे धंदे आहेत. पुढच्या वड्यात चल, पुढच्या वड्यात चल, असं असू शकतं. मग किती दिवस आपण विश्वासावर बसायचं, गरज नाही ना त्यांना. असेल गरज धस साहेब किंवा त्यांच्या सरकारला येतील ताबडतोब, नसन गरज तर ही लपाछपी हे पुढच्या वड्यात पुढच्या वड्यात, ते वाटतं तसं एवढं सोपं नसतंय. ठीक आहे, पण मी एकच सांगितलं बा, लाखातली एक गोष्ट सांगितली, थोडं समजून घ्या. पत्रकार बांधवांना सांगितलं मी की वाटतच नव्हतं उपोषणाला इतके दिवस बसावं लागेल. बेमानी आणि गद्दारी फडणवीसांकडून मराठ्यांच्या बाबत होईल वाटत नव्हतं आणि ती झाली.
आगामी कोर्टात गुन्हा होणार. मराठा आरक्षणाची कोर्टात अडकलं होतं, ते आता पुन्हा सुनावणी सुरू होणार आहे.
काय खरं आहे भाऊ, काय खरं आहे? काय जर टिकत आहे आणि कशाचं काय आहे? जे हक्काचं आहे तेच द्यायनात. अहो, आता सांगितलं ना मी तुम्हाला, मी कधी खरं बोलतो का नाही बाबा, ते खोटं बोलतो का? आम्हाला हे उपोषण करायचं नव्हतं, आमच्या मागण्या मान्य होतील असं वाटत होतं, तरी पण आम्ही उपोषण केलं. आणि ज्यावेळेस उपोषणाला आम्ही आता बसलो, असं वाटलं होतं की पहिल्या दिवस नाही पण दुसऱ्या दिवशी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी, कारण देवेंद्र फडणवीस साहेब मराठ्यांशी बेमानी गद्दारी करणार नाहीत, सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी होईल असं वाटत होतं. आज 5-6 दिवस झाले, काहीच लक्ष नाही. म्हणून तर आज आपण त्यांना प्रश्न विचारला ना, एका वाक्यात सांगा, पचपच नको. मराठ्यांच्या जेवढ्या तुमच्याकडे मागण्या दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी तुम्ही करणार आहेत की नाही? नाही बी नाही ना हा बी नाही सांगितलं, याचा अर्थ ते गप बसलेत, त्यांनी चुप्पी मारली. याचाच अर्थ असा आहे की मराठ्यांचा किती द्वेष आहे त्यांना, किती आकश आहे, किती वाटोळं करायचं आहे. आणि हे मराठ्यासमोर येणं गरजेचं होतं. मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या मराठ्यासमोर, की परत मला म्हणते त्याला लय बोलतो म्हणून फडणवीसला. मी का बोलतो, मराठ्यांच्या ज्यावेळेस जेव्हारी बाण मारला जातो, ज्यावेळेस काळीज कापायची भाषा केली जाते, आमच्या लेकरांच्या मुर्दे पाळायचं ठरवलं जातं संगनमत कट रचून, त्यावेळेस मी त्यांना बोलतो फडणवीसांना. आता कळालं असेल मराठ्यांचे आता डोळे उघडले असतील की मी 5 दिवस झालो उपोषण करतो, एक शब्द काढायला तयार नाही. मग किती राग आहे मराठ्यांविषयी त्यांच्या मनात, किती द्वेष आहे, किती सूड भावना आहे, किती सूड उगवण्याची त्यांची षडयंत्रकारी भूमिका आहे. हे आता न बोलल्यामुळं फडणवीस तुमच्या आता जनतेच्या लक्षात आलं असेल. तरीही मी आणखीन फडणवीस साहेबांना काही बोललेलो नाही आणि बोलणार सुद्धा नाही, कारण माझ्या तोंडातून शब्द गेलता की मी या आंदोलनाच्या काळात एक शब्द सुद्धा बोलणार नाही, फक्त उघडं पडू द्या कोण चुकीचा आहे, फडणवीस किती मराठ्यांद्वेषी आहे ते उघडं होऊ द्या. आणि आता मला वाटतं जवळपास आता 1000% सत्य उघड पडलंय. गोरगरीब फक्त मतापुरता लागतो, सत्तेपुरता लागतो, आता घेणं देणं नाही, गप्प बसलाय, प्रचार करतोय इकडे तिकडे, त्याचा अर्थ ते आहे. तरीही मी फडणवीसांना काही बोलत नाही, बोलणार नाही, पण आंदोलन संपल्याच्या नंतर बोलणार आहे म्हणलं तर पुढं सोडणार नाहीये. हे मराठ्यांना सांगतो, पुढं सोडणार नाही. मला मनोज जरांगे म्हणते, आणि मराठ्यांशी दगा करणाऱ्याला आनंद व्यक्त करून देत नाही, त्याच्यावर इर्जण टाकत असतो खानदान अवलादी. हो, गोर गरिबांशी दगा आणि गोर गरिबाचे लेकरं नरड्याखाली जर चिरडायला लागले, पायाखाली नरड धरून, तर आपण वस्ताद होत असतो. पुढचं बोलत नाही, पुढची भूमिका आम्ही आमच्या नंतर आता जाहीर करू. पण पुन्हा तेच सांगतो फडणवीस साहेब, तुमच्याकडून मराठ्यांशी गद्दारी आणि बेमानी होईल असं मला स्वप्नात वाटलं नव्हतं. झाले राव, केलं राव बेमानी तुम्ही, गद्दार रक्त नव्हतं वाटत आम्हाला तुम्ही गद्दारी करताल. केले राव फडणवीस साहेब, तुमचं बोल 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 गब्बसनच सगळं सांगून जात आहे राव, लपाछपी सांगून जात आहे राव. आम्ही उपोषण आम्हाला ताठून धरायचं नव्हतं, आम्ही पहिल्या दिवशी सांगितलेलं होतं, कारण आम्हाला वाटत होतं उपोषणाला बसलं की एक दोन दिवसात जिकडे तिकडे तुकडा पडत नाही राव. फडणवीस साहेब गेले राव बेमानी गद्दारी मराठ्यांशी, तुम्ही चांगलं नाही केलं बरं का फडणवीस साहेब. हो, चांगलं नाही केलं, झालं ते वाईट केलं तुम्ही. कारण शेवटी मी आहे इकडं, मी मनोज जरांगे आहे इकडं, दुसरा तिसरा कोणी नाही. सहन करायला, ऐकून घ्यायला, तसाच खाली मान घालून जगायला ओरिजिनल पिल्ल आहे मराठ्याचं. फडणवीस साहेब जे नको करायला होतं ते केलं राव तुम्ही. ठीक आहे, तुमची नियत तुमच्यापाशी, तुमची गद्दारी बेमानी तुमच्यापाशी. माझी नियत मराठीशी बांधिली, माझं ध्येय मराठीशी, प्रामाणिकपणा माझा मराठीशी बांधलेला आहे. माझा जीव मी मराठीच्या पायावर ठेवलेला आहे. मी कट्टर आहे, पण लय आशा बाळगून होतो आम्ही की पहिल्या दिवशी उपोषण सुरू केलं तरी मागण्याची अंमलबजावणी होईल, फडणवीस साहेब कधी बेमानी गद्दारी नाही करणार होत. पण जे व्हायचं ते झालंय असं वाटतंय. करायला नको होतं फडणवीस साहेब, तुम्ही मन जिंकायला पाहिजे होते मराठी. फडणवीस साहेब, मराठ्यांचे मन तुम्ही जिंकायला पाहिजे होते. नाही राव जमलं तुम्हाला, नाही जमलं राव. तुमच्या मनात शेवटी जी भावना आहे मराठ्यांविषयी ती ठासून भरलेली वाटतं. वाटलं होतं कुठंतरी या पडलेल्या आड्या गाठी सुटत्याल, पण नाही राव. ठीक आहे, आजचं मला ते काय बोलायचं नाही आज, ते मी बोलल मला बोलायच्या टायमाला. हे आंदोलनात बोलणार नाही म्हणलं ना मी, त्यामुळे काय अर्थ आहे बोलू. ज्यावेळेस बोलायला चालू करेल त्यावेळेस तिन्ही तळात तुम्हाला कोणालाच पळायला जागा नाही राहणार. ह्यो बी माझं लिहून ठेवा आज, हरकत नाही. मराठा समाजाचे आता याच्यातून डोळे उघडले असतील की आपल्या लेकरा बाळांच्या आयुष्यासाठी आरक्षण लागतंय, त्याचे सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब किती दगाफटका करू शकते. कोणी नाही या जगात आपलं, आपणच आपले गोरगरीब, आपण आपले. आता हे मराठ्यांचे डोळे उघडले असतील आणि इथून पुढे तरी उघडा, आता आता तरी उघडा, नका करू बाळ बच्च्याचं आपल्या वाटलं, लेकरा बाळाचं वाटलं नका करू बरं का मराठ्यांनो.
आपण काय जिंदगी आज आहे आणि उद्या नाही. नका बरं का लेकरा बाळाचं, आपल्या सोन्यासारख्या लेकरांचं वाटोळं करू, लेकीचं, पोरा सोराचं नका वाटोळं करू. वसावत वसावत बरं का. उपोषणाचं काय, उपोषण आज उद्या निर्णय करून आम्ही थांबविणार आहे. कारण सकाळी सुद्धा धनंजय भाया म्हणले, त्यांच्या डोळ्यात दिसत होतं की तो संतोषभाई देशमुखांचा मॅटर मागं पडायला नको. त्यामुळं आम्हाला तिकडेही बघ नाही, त्याच्यासाठी कमीत कमी धनंजय देशमुखांचा विचार करून, संतोष भाई देशमुखांचा विचार करून तरी आंदोलन 4-5 दिवस केलं आता आम्ही, आता थांबवलं पाहिजे आम्ही आमच्या दृष्टिकोनातून, हितातून. बाकीचं आरक्षणाच्या बद्दलचं आणि फडणवीसांच्या बद्दलचं तर मराठ्यांच्या लक्षात आता आलंच असेल. किती दिवस आता उपोषण करायची, 1.75 वर्ष केलेत. आता वेगळ्या मार्गाने आंदोलन करू आणि ते आता पुढच्या काळात आम्ही करणार. यस, पुढच्या काळात आंदोलनात झकपक होणार. आता शक्यतो उपोषणाची लढाई, शक्यतो शब्द वापरलाय, बंद होणार आहे आता. 1.75 वर्ष न्याय मागितला लोकशाहीनं, कायद्यानं.
ओके पाटील.